नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. आज आली का तुमची कामं चालू दसऱ्याची? कपडे धुवायची, भांडी घासायची, कुठवर आलंय तुमचं काम? बघा माझं चालू आहे बरं का काम. आता निमी कपडे माझी झाली ती धुवायची. आज पाऊस उघडलाय, आज म्हणलं धुवावी आता. मालक कामाला गेले तर पहिले एकटीनंच कपडे धुवून टाकली सगळी. आता राहिली ती ती लई जड जड राहिली ती. ती त्यांचा फोन आला, कपडे धुईन पाय घसरून पडन म्हणून. काय म्हणते तर माहिती आहे का फोनवर दाजी, अगं बाई कपडे पिपडे धुवू नको, वरी चढताना पडचीन फिडचीन, मी पिळू लागतो उद्याच्याला तुला कपडे. असं झालं, त्याच्यामुळे थांबले. म्हणलं लय जड आहे ते, दोघं धुवू तर दोघं, चला उद्याच्याला धुवू. आता डबे घासून घेते, भांडी पसारा घालते काढते आता घासायला. लय काम आहे बघा, पण दमाने करावं लागते हो. ते फडशेवून पाय घसरून आपटायचं भ्या वाटते. ते दोघं जण असते ते पडलेलं तरी उचलेल माणूस, एकटे घरात पडले तर माहीत सुद्धा व्हायचं नाही बाहेर कोणाला. त्याच्यामुळे थांबले मी. तर तुम्ही मला बोलत नाहीत, बोललात का कधी कमेंट करून तुम्ही? ताई असा व्हिडिओ टाक तसा व्हिडिओ टाक म्हणलात का? काहीच बोलत नाहीत तुम्ही मला. जा फोन येत होतं माझ्या माता बहिणीचं, बरेच फोन येत होते, पण आता मी ते नंबर काढल्यापासून माझ्या माता बहिणी म्हणत असतेल्या नंबर दिसाना गेलाय, तर नंबर त्या दिवशी लय लय ताप द्यायला लागली लोक लय. कधी पण फोन यायचा म्हण, रातचं 12 कळून ये, 2 कळून ये, 10 वाजेपर्यंत मी उचलायची नंबर, पण नंतर त्याच्या पुढे नाही. त्याच्या पुढे मी फोनवर बोलले शक्यच नाही म्हणलं. आणि एखादं फालतू पेताड पिताड असणारं पिऊन दारू काय बी बोलायची, त्याच्यामुळं नंबर ही काढला. ते चॅनलवर होता नंबर माझा, त्याच्यामुळं काढला बघा. माता बहिणीनं म्हणचाल तुम्ही फोन करायचा तर नंबर का काढला, त्याच्यामुळं काढला बघा. कामाला सुरुवात करायची, दमाने करावं हे काम. बघा माझ्या आईला लय बरं सांगितलं होतं म्या, आम्ही माळेच हाव, ती बेल द्यायला जाते. बेल म्हणजे आता हरतालिकेच्या उपासाला गेलते श्रावण महिन्यात. म्या काय म्हणलं होतं, बेलवाटी जाऊ नको, आपला जीव सांभाळायचा म्हाताऱ्या माणसानं. लय लागल्यावर कोणी कोणाचं नाही, जेवणसुद्धा करमनीत नाही म्हाताऱ्या माणसाला कोणी, तुम्हाला खरं सांगते.
तर बरं का, ती पाय घसरून पडली आई बेल द्यायला गेल्यावर. लय लागले. आज गेले जणू धाराशिवला दवाखान्यात. केलता मी फोन, कुठे म्हणलं, म्हणली धाराशिवला गेले. तर नम्र विनंती, जेवण कर म्हणावं. म्हातारा माणूस जवळ असला ना, मी सुनाली बी सांगते, लेकाली बी त्यांच्या सांगते, सगळ्याच्याच. म्हातारा माणूस जरी बसलं, तुम्ही जेवण केलं का आई म्हणलं तर लय समाधान आहे बरं का त्याच्यात. दुसरं काय मागत नाही. कोणची आई म्हणली हो मला साडी आत्ताच घेऊन येईन, मला साडी पाहिजे म्हणली का कोणची आई? तुम्ही म्हणलं की लगेच सह्या केल्या की नावावर सगळं करून देते, पण ती आईच फक्त देते, दुसऱ्याला आमच्यासारख्याला कर म्हणावं सह्या. आम्ही सुद्धा फसलाव सह्या करून. काय तर म्हाताऱ्या माणसाला चांगलं बोलावं लागतंय. तर आज एकटीच गेली दवाखान्यात आई. हाय का कोणी संगतीच्या? कुठं चालले म्हणून बी नाही आणि कायच नाही. म्हणून मी म्हणते जीव सांभाळा आपला आपला, म्हाताऱ्या माणसाला बी. आता मायाही नाही कुणाची कुणाला. राग तर लय येते तर बघा, खरं बोललं का लय राग येते तर आताच्या माणसाने. खरं बोललं की ती म्हणते, पहिलं म्हणायची बघा, खरं बोललं की सख्या आईला सुद्धा रागी येतो, आला तर आला असं म्हणत होते. तशी गत झाली आता. खरं बोलावं तर लय राग येतोय आणि आला तर आला, काय गरज आहे. लय ताप झाला आताचा, अवघड झाले कलियुग सगळं. माया कोणाची कोणाला राहिली नाही. कमेंट करून बोलत जात आहे मला. फोन आता चॅनलचा कट केल्यापासून तुमचे फोन बंद झाले मला यायचे. म्हणजे कसे चॅनलचा नंबर काढल्यापासून मी तरी काय करणार, मला लय ताप द्यायला लागली होती हो. त्यांना वेळेचं पण भान राहिना गेलं, कधी पण फोनच करायची, का सारखं फोनच होतं चालू. कधी पण फोनच यायचं, त्याच्यामुळं कट केला बघा. आता माझ्या माता बहिणीचे जे फोन येत होते मला लय लांबून कुठून बी, ते नंबर केल्यापासून माता बहिणीचे फोन येईनात तर कमेंट करीत जात आहे. मी समजून घेणार की माझ्या ताई माझ्यासोबत आहेत आणि माझ्या आहेतच सोबत. तुम्ही कमेंट जरी नाही का केली तरी मला कळतं की तुम्ही माझ्या संघ आहेत सगळ्या जणीच. माझे काही बंधू सगळे, सगळ्यांना, मित्रांना, भावा बहिणीला सगळ्याला सांगते, तुमची मला साथ भरपूर आहे आणि तुम्ही साथ द्या मला आणि तुमचा सगळ्याचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. एक जण तर काय म्हणली मधी, आमच्या नातेवाईकातलीच आहे. ते भाऊजाईवर गाणं का टाकलं तसलं? आता काय करावं म्हणलं, कसलं टाकलं ग बाई गाणं? खरं बोललं की सख्या आईला राग येतो. येतो का नाही? नाही, ती पहिलं म्हणत होती खरं बोललं की सख्या आईला राग येतो. ती गाणं का टाकलं? कोणचं? नाही शॉर्ट व्हिडिओ टाकला, नंतर सगळे म्हणले मोठंच गाणं टाका. आई बापाच्या माघारी भाऊ भावजया कोणाच्या, भाऊ भावजया कोणाच्या, चिमण्या चालल्या उन्हाच्या, चिमण्या चालल्या उन्हाच्या, धारा लागल्या पाण्याच्या, असंही टाकलं होतं गाणं, म्हणून ते राग आला. खरं बोललं की राग येतो. जाऊ दे, आला तर आला. किती काय येणार रागाला, काय करायचे कोणाच्या आपल्याला. तर आज गुरुवार आहे बघा. आता 2 भाकरी करायचे त्या बेसन. आमच्या माझा मुलगा एक आहे शिकायला तिकडं लांब आहे. माझ्या लेकराची नावं सांगते तुम्हाला काय काय आहे ते. माझ्या लेकराची नावं अशोक, आरती, सूरज. माझी मुलगी आणि आलेली नाही कॅमेऱ्यासमोर, हट धरली तिनं, बोलणार आहे ती आता येऊन. येईन आता दिवाळीला जरी आली, काय परिस्थितीत आहे, काय हाल आहेत, कसे आहेत हाल आमचे, सगळं माझे लेकरं सांगतील तुम्हाला. लेकरं माझी कॅमेऱ्यासमोर येत नाही आणि बारकं येते पोरगं कवा बावा. माझा एक पोरगा शिकतोय, जरा हाटी आहे, त्याला काय चुकलं की लय राग येतो. व्हिडिओ बघतो कवा तरी, मग चुकलं की लय राग येते. काय चुकतच असतं. एक कलाकार आहे मी, कला सगळीच आहे माझ्या अंगात, त्याला विजय इलाजच नाही ना. प्रत्येक गाण्यावर मी व्हिडिओ टाकते, ती नाचायला येऊ नाही तर नाही. माझी कला आहे, मी कला माझी दाखवतच असते. ती लेकराला ते राग येतो जरा, आला तर आला, रागाला काय विकत घ्यायचं काय, लगेच येतोय पळतच. आता दिवाळीला येते लेकरं सगळी, दिवाळीलाच आणायची. मग काय कथा आहे, माझ्या मुलीचं लग्न मी लय लवकर केलेलं आहे. मी आजारी सिरियस 4 महिन्याची माझी, 4 महिन्याचंच माझं हे दिलं तर गॅरंटी, 4 महिने जगल म्हणून. त्याच्यामुळं म्या नववीतच केलं माझ्या मुलीचं लग्न, की आपल्या लेकराला कोणी बघणार नाही नंतर.
हे असे ना, पण परमेश्वर पाठीमागं होता, सगळं काही नीट झालं आणि मी क्लिअर झाले. बरीच वर्ष झाले मी चांगले लगेच झाले. काय केल्याने नीटच होत नव्हते. नीट म्हणजे कुठं ती व्यायामानं नीट झाले, काही सुद्धा लागलं नाही औषध गोळ्या, व्यायामानं झाले. डॉक्टरने सांगितलं उगाच औषध गोळ्या खाऊ नका तुम्ही, नुसता व्यायाम करा, तुमचे सगळे अवयव चालू होते. अवयव सगळे मेंदूतले बंद पडलेले होते माझे, म्हणजे मला बोलायला सुद्धा परवानगी नव्हती. नववीत म्या मुलीचं लग्न माझ्या केले. मुलगी बघितल्यावर तुम्ही माणसा लग्नालाच आणि का आलेली नाही, लय बारकुशी लहान आहेत. आणि तर माता बहिणीनो, दसऱ्याची कामं दमाने करा, हात जोडून सांगते. कमेंट करी जा, बोलत जा.